नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार असून आत्तापर्यंत आपण बघत आलो होतो की सायली शुद्धीवर येत नसते आणि प्रतिमाच्या जीवाला खूप मोठा धोका असतो, परंतु अर्जुनमुळे प्रतिमाच्या जीवाचा सुद्धा धोका आता टळलेला असतो आणि शेवटी प्रतिमा ही आपल्या सायलीजवळ आलेली असते. तेव्हा मात्र एक खूप मोठा असा चमत्कार घडलेला असतो, कारण डॉक्टरांना जे जमले नाही ते प्रतिमा आत्याच्या येण्याने झालेले असते आणि अर्जुनला तर याबद्दल माहिती असते की आता सायली केवळ प्रतिमा आत्यामुळे शुद्धीवर येऊ शकते, एकमेव प्रतिमा आत्याच ही औषध आहे करती सायलीला शुद्धीवर नक्की आणू शकते. तेव्हा मात्र डॉक्टरांनी सायलीचे चान्सेस खूप कमी दिलेले असतात, कारण सायली सायलीने जर ह्या ट्रीट ट्रीटमेंटला रिकव्हरी जर दिली नाही तर सायलीचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. तर ते ऐकून सर्व सुभेदार कुटुंब तर हादरलेले असतात, परंतु अर्जुन मात्र प्रतिमा आत्याला सायलीच्या रूममध्ये पाठवतो आणि तेथे गेल्यानंतर सायली ही बेशुद्ध असते. ती तिची अवस्था पाहून प्रतिमा आत्याला तर खूप वाईट वाटते आणि सायलीची आपली तन्वी आहे, कारण तिला ते मागचे क्षण आठवतो, कारण आपण जेव्हा हॉस्पिटलला आलो होतो आणि याच मुलीला अशाच अवस्थेत आपण तेव्हा रक्त दिले होते हे प्रतिमा आत्याला आठवते. आणि प्रतिमा आत्या ही प्रेमाने सायलीच्या इतकी जवळ आलेली असते, त्या दोघीमध्ये इतका बॉन्ड निर्माण झालेला असतो की तो अर्जुनच्या सुद्धा लक्षात आलेला असतो की प्रतिमा आत्या आणि सायली या दोघीमध्ये नक्की काहीतरी बॉन्ड आहे. तेव्हा मात्र प्रतिमा आत्या ही सायलीच्या चेहऱ्यावरून प्रेमाचा हात फिरवते, परंतु जेव्हा तो प्रेमाचा हात फिरवला जातो तर एक खूप मोठा असा चमत्कार होतो आणि प्रतिमा आत्याला सायलीची ती अवस्था बघून खूप वाईट वाटून शेवटी ती तेथून जायला निघते. परंतु सायली ही जेव्हा प्रतिमा आत्याला आई आई असा आवाज देऊन हाक मारते तर खरंच प्रतिमा आत्याला खूप आनंद होतो, कारण सायली चक्क शुद्धीवर आलेली असते. डॉक्टरांनी सुद्धा सायलीची जगण्याची चान्सेस खूप कमी दिलेले असतात, परंतु प्रतिमा आत्याच्या येण्याने खूप मोठा असा चमत्कार घडलेला असतो. अर्जुनला तर खूप आनंद झालेला असतो आणि सर्व कुटुंब हे आनंदी झालेले असते. तर कल्पना घाईने पूर्णाई आजीला हे कळवते आणि पूर्णाई आजीला खूप आनंद होतो, कारण प्रतिमा आत्यासुद्धा सापडली आणि सायलीसुद्धा शुद्धीवर आली. तेव्हा पूर्णाई मात्र देवीचे आभार मानते, देवी तुझे हे उपकार तर मी कधी विसरू शकत नाही, माझ्या सायलीला आणि माझ्या प्रतिमाला लवकर घरी घेऊन ये. तेव्हा मात्र सायलीने शुद्धीवर आल्यानंतर प्रियाचे कारस्थान हे शेवटी सर्वांसमोर आणलेले असते आणि प्रतिमा आत्या आणि सायली या दोघीमध्ये एक नवीनच बॉन्ड आहे हे सर्वांच्या लक्षात आलेले असते. तेव्हा मात्र त्याच वेळेस कुसुमसुद्धा घाईने हॉस्पिटलला येते. हॉस्पिटलला आल्यानंतर प्रतिमाला पाहून तिला तर खूप आनंद होतो, कारण प्रतिमाला ती कविता नावाने ओळखत असते आणि ती म्हणते की कविता अगं तू इकडे कशी, परंतु प्रतिमा आत्याला काही बोलता येत नसते. बोलता येत नसल्यामुळे ही कुसुम ही जरा खुणावून कविता कविता असे करत असते. तेव्हा कल्पना आणि अर्जुन हा कुसुमला विचारत असतात की नेमकं तुम्ही कविता म्हणून कुणाला आवाज देतात. तेव्हा मात्र कुसुम जे काही आहे ते सर्व सर्वांना सांगते. आणि मागच्या वेळी जेव्हा हॉस्पिटलला मी सायली जीवन मरणाच्या दारात होती आणि तिला चाकू तिच्या पोटात खुपसलेला होता आणि त्याच वेळेस मी या व्यक्तीला घेऊन हॉस्पिटलला आले होते आणि त्याच वेळेस या व्यक्तीने सायलीला रक्त दिले होते आणि ते रक्त हे या व्यक्तीचेच होते, म्हणजे कविता ताईंचे, असे जेव्हा कुसुम सांगते तेव्हा मात्र सर्वांच्या लक्षात येते आणि अर्जुनला तर अगोदर समजलेलेच असते. लक्षात आल्यानंतर लगेच सर्वजण विचार करतात की प्रतिमा आत्या आणि सायली या दोघींचा रक्तगटसुद्धा एकमेकींना मॅच होऊ शकतो, म्हणजे नक्की काहीतरी हे गूढ सत्य आहे. तेव्हा रविराजला जेव्हा हे समजते तर रविराज घाईने आपल्या घरी आलेला असतो. तर इकडे प्रियाला मात्र नागराज आणि महिपतने चांगले धमकावलेले असते की आज तू जे काही खोटं आहे ते शेवटी खोटं ठरवले आणि आज आम्ही तुला सोडणार नाही, कारण प्रतिमा जिवंत राहिलीच कशी, प्रतिमा तर हॉस्पिटलला पोहोचलीच कशी आणि अर्जुनपर्यंत ही खबर पोहोचलीच कशी. तर प्र प्रिया मात्र खूप घाबरलेली असते आणि घाईने तीसुद्धा आपल्या घरी निघून आलेली असते. घरी आल्यानंतर रविराजला जेव्हा हे सर्व समजते की सायलीने प्रतिमाला आई म्हणून हाक मारली आणि जेव्हा रक्त देण्याची वेळ ही आली होती, सायलीला रक्ताची गरज होती, तेव्हा मात्र प्रतिमाने येऊन हिला चक्क रक्त दिले, हे सुद्धा सत्य शेवटी सर्वांसमोर आलेले असते. कारण हॉस्पिटलमध्ये ज्या नर्स असतात त्यांनीसुद्धा प्रतिमाला ओळखलेले असते आणि त्यांनीसुद्धा हे सर्वांना सांगितलेले असते की मागच्या वेळीस हे रक्त सायलीला या व्यक्तीने दिलेले आहे. तेव्हा मात्र घरातील सर्वांना आनंद तर झालेला असतो, परंतु रविराजला मात्र हे सर्व शोधायचे असते की नक्की सायलीची आपली तन्वी आहे, म्हणून तो प्रियाच्या रूममध्ये जातो आणि प्रियाच्या रूममध्ये गेल्यानंतर तो काही प्रियाचे जे गाठोडे आहे ते उचकण्याचा प्रयत्न करतो आणि ते उचकत असताना रविराजला एक खूप मोठा सत्याचा उलगडा होतो आणि त्यामध्ये त्या गाठोड्यात एक फोटो त्याला सापडतो की लहानपणी सायलीचा जो तन्वी आ असल्याचा फोटो असतो, तर तो तो फोटो घेतो आणि तो फोटो तो पाहत असतो. तेव्हा मात्र त्या फोटोवर प्रिया असे नाव लिहिलेले असते आणि त्या गाठोड्यात काही असे एक लॉकेट असते आणि त्या लॉकेटमध्ये तन्वी आणि प्रतिमा या दोघींचा फोटो असतो आणि जे अर्जुनने एक छोटीशी डॉल तन्वीला दिलेली असते ती डॉल असते. तेव्हा मात्र रविराजच्या हे लक्षात येत नाही आणि तो परत तिथून जायला निघतो, परंतु त्याच वेळेस त्याच्या परत लक्षात येते म्हणून तो घाईने परत तो फोटो घेतो आणि ते फोटोवर ते स्टिकर चिटकवलेले आहे प्रिया नावाचे, हे त्याच्या लक्षात येते म्हणून तो ते खोडून ट- काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याखाली सायली हे नाव त्या फोटोवर लिहिलेले असते, कारण प्रियाने ते नाव खोडलेले असते आणि सायलीच्या नावावर प्रिया हे नाव तिने लिहिलेले असते.
तेव्हा मात्र रविराजला खूप मोठा आणखीन एका सत्याचा उलगडा होतो, म्हणून तो लगेच मधुभाऊंची भेट घेण्याचे ठरवतो. नक्की हे सर्व सत्य मधुभाऊंनाच माहिती असणार आणि या गाठोड्याबद्दल मधुभाऊच हे सांगू शकतील, म्हणून घाईने तो तिकडे जाण्याचे ठरवते. परंतु प्रियाला मात्र हे सर्व समजते आणि प्रिया तर खूपच घाबरते की आता रविराजला सुद्धा समजलेले आहे आणि आता आपली काही खैर नाही. शेवटी जेव्हा प्र-, प्रियाने सायलीला जिन्यावरून ढकलून दिलेले असते, हे सत्य तर सायलीने सर्वांसमोर सांगितलेले असते, तेव्हा मात्र प्रियाची बोलती बंद पूर्णाई आणि अर्जुनने तर केलेलीच असते आणि प्रियाला भयानक शिक्षा तर अर्जुन देणारच असतो. परंतु रविराजला आणखीन एका सत्याचा उलगडा झाल्यामुळे आता प्रिया तर पूर्णपणे हादरलेली असते. तर नागराज आणि महिपत तर इकडे प्रियावर भयंकर चिडतात, कारण प्रियामुळे आज त्यांचे सर्व हा, अ, जे काही ते खोटं वागलेले असतात तर त्या सर्व भूतकाळाचा उलगडा शेवटी सर्वांसमोर झालेला असतो आणि प्रियालाच आता शिक्षा झालीच पाहिजे म्हणून महिपतसुद्धा हा प्रियाला मारण्याचा प्लॅन करत असतो. कारण या प्रियामुळे त्यांच्यावर आज त्यांनी जे काही भूतकाळामध्ये पाप केलेले असते तर ते शेवटी सर्वांना समजलेले असते आणि जे व्हायचे नको होते ते सर्व नागराज हा प्रियावर चिडलेला असतो आणि हे सर्व तुझ्यामुळे झाले प्रिया, त्यामुळे आता आम्ही तुला काही सोडणार नाही. प्रिया तर चहूबाजूंनी अडकवले असते. इकडे तर घरी यावे तर अर्जुन प्रियावर खूप भडकलेला असतो आणि तिकडे रविराजला तर सर्व सत्य समजलेले असते आणि आता इकडे नागराज आणि महिपतसुद्धा प्रियाचा पाठलाग करत तिच्या मागे असतात, म्हणून प्रियाला आता नेमकं काय करावे ते सुचत नाही. आणि इकडे सायली सर शुद्धीवर आल्यानंतर सर्वांना तर आनंद झालेलाच असतो आणि सायलीच्या एका खूप मोठ्या सत्याचा सुद्धा उलगडा झालेला असतो की सायली हीच आपली तन्वी आहे हे सर्वांसमोर शेवटी आलेले असते आणि रविराज घाईने हे सत्य सांगण्यासाठी हॉस्पिटलला येणार असतो आणि ते सर्व पुरावे त्याच्याकडे असतात. तर तेव्हा अर्जुनला तर आता समजलेले असते की आपली लहानपणीची बालमैत्रीण तर ही सायलीच आहे आणि सायलीलाच आपण एक पत्नी म्हणून स्वीकारले आणि तिचा आपण स्वीकार केलो, त्यामुळे आपण जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेले आहे ते चुकीचे नाही. देवकृपेने आपणच या लग्नबंधनात अडकलो गेलो आणि ती म्हणजे आपली जन्म ही, अ, साथीदारीण होती, जन्माची लहानपणापासून जी आपल्याला बायको म्हणून आपल्या आयुष्यामध्ये येणार होती तीच बालमैत्रीण आज आपल्या आयुष्यात आली, म्हणून त्याला तर आनंद झालेलाच असतो. आणि पूर्णाई आजीला तर खूप पश्चाताप होतो, कारण तिला असे वाटत असते की अगोदर मी आपल्या तन्वीला ओळखण्यात खूप मोठी एक चूक केली, म्हणून पूर्णाई आजी तर आता पूर्णपणे सायलीची माफी मागते आणि त्या अगोदरच तिने सायलीला सून म्हणून तर स्वीकारलेलीच असते आणि एक नातसून म्हणून ती सायलीच्या जीवन जीवनासाठी खूप देवाकडे प्रार्थना करत असते, परंतु तिची प्रार्थना आज फळाला आलेली असते आणि सर्व सत्याचा आज शेवटी उलगडा झालेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.